जुना वाद मिटवण्यासाठी दिनेश उर्फ बबलू मोरे याला हर्सुल कारागृहासमोरील मैदानावर सोमवारी दुपारी बारा आणि चारच्या सुमारास बोलावून घेतलं. त्यास चाकून भोसकत क्रिकेट खेळण्याचा बॅटने मारहाण करत खून केला. हा वाद सोडवण्यास आलेल्या मृताच्या मित्रासही चाकूने वार करण्यात आला. या प्रकरणी बेगमपुरा ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
घटनास्थळी बघ्यांची तर घाटीत समर्थकांची गर्दी झाली होती. हर्सुल कारागृहाच्या समोरील मैदानात हा प्रकार घडल्यानंतर बघ्यांनी प्रचंड गर्दी केली होती. त्याचवेळी दिनेशचा मृतदेह घाटी रुग्णालयात असल्यामुळे त्याच्या मित्रपरिवाराने घाटीत मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळते. पोलिसांनी आरोपीच्या शोधात पथके तैनात केली आहेत. सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनेश उर्फ बबलू परमानंद मोरे असे मृताचे नाव आहे. आरोपींमध्ये गणेश सोनावणे, अनिकेत उर्फ विक्की गायकवाड यांच्यासह इतर पाच जणांचा समावेश आहे.